हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू व्लॉगमध्ये. जो तुम्ही पुढे व्लॉग बघणार आहात तो संडे आणि मंडेचा आहे. संडेला पाऊस असल्यामुळे तो कुठे जाताच आला नाही आणि मंडेला जो जो व्लॉग बघणार आहात तो मग माझ्या फ्रेंडकडे गेली होती. तर तिथे मुलींनी फ्रेंडशिप डे साजरा केला आहे. माझ्या मुलीने आणि मैत्रिणीच्या मुलीने एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधले आहेत. तर ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल, बघून घ्या. किती चालू आहे पाऊस, बापरे. वातावरण तर बघा कसं झालंय, पावसाने वैताग आणलाय. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त का?
संडे पण आहे आणि ट्युशनला पण नाही जायला.
ट्युशनसाठी चांगलं वाटतंय, नाही जायला भेटणार म्हणून. वा तेव्हा
ग्रीटिंग कार्ड बनवते निया.
कोणासाठी? नियासाठी का?
हा,
काय आज Friendship day?
friendship day. Bandage घ्यायचा आणि नियाला मी घालणार आहे.
आणि कधी देणार तो नियाला?
मग कसं सांगते असं
बा आज कसं काय जाणार, पाऊस चालू आहे.
छत्री घेऊन शकतो ना आपण. भाग्यश्री मावतीच पहिले काय रे सांग ना मम्मी काय. हा पहिले माहिती आहे बी आहे पहिले बी.
का मा भाग्यश्री माऊला काय करायचंय?
भाग्यश्री माऊला पण आज वाटत की मम्मीने
तिला का वाटणार?
बी बी Bhagyashree
H B H
H
A
A
G
G
H.
आता जी तिकडे का लिहिला? बनवले यार तू? हा
हे बघ, पहिले मी हा, मग भाग्यश्री माऊ, मग तू आणि मग मी हे बनवते मी.
हम्म अगं बाई, काय असं सरळ दाखव.
हे ही निया आहे माझी बेस्ट आणि मम्मी भाग्यश्री माऊ मम्मीची बेस्ट फ्रेंड आणि ही मम्मी आहे. आणि आता ही मा- अजून बनवायचं चालू आहे.
आता काय बनवतीये?
मम्मीला
अजून कोणता
पिंक वाला.
पिंकवाला.
हा पिंक आवडतो मला.
जाडवाला घ्यायचा की बारीक?
बारीक वाला.
बारीक हाय बा हा.
जाडवाला पण
आणि काय करणार आहे तो घेऊन?
आम्ही बांधणार आहे. मी याला बांधणार आहे.
कोणाला? नियाला. राखी छान आहे का भाग्यश्री? हे बघ ना, ह्यावाला मस्त वाटतात ना.
सुंदर.
दादा येणार आहे?
काय माहिती, शक्यतो तरी नाहीच येणार का? भरोसा नाही.
हे पण छान आहे.
मम्मा मम्मा
हा, हे सुंदर बुक्स.
हम्म, मस्त वाटतात ना, पण छान वाटतायत ना.
जे बघतायत ना एकदम मुलं आवडीचे, आमचे जयेश वगैरे त्यांच्यासारखे.
हम्म, जोरात बोल.
नाजूक.
मी तिला बोल
कुठे आली तू?
मम्मी मला पुढे.
कोणाच्या स्कूलमध्ये?
अगं तिला यायला खूप वेळ अजून.
कोणाच्या? अजून वेळ आहे बाळा. कोणाच्या स्कूलमध्ये आली? निया. निया कोणाची फ्रेंड आहे?
माझी.
टीचरला एक दिलं असतं ना.
सरप्राईज.
ये ये.
सरप्राईज हवं होतं ना तुला आज? बघ दिलं सरप्राईज आईने.
अगं,
मी बांधून देऊ का?
नाही मम्मी, मला येतं.
येतंय.
आणि काहीतरी कर.
असं करा ना. थांब थांब, मी करून देते मग तू कर. हा भाग्यश्री, आपण स्कूलमध्ये घेऊन जायचो कट करून, तर परत इथून निघायला नको म्हणून याला सुद्धा ते मेणबत्तीवर हे करून जायचो. धर. आता काय ते त्यावरती चांगलं वाटत. अरे मम्मी जे सांगते. हा घे. हम्म. तू पहिले बांध.
मला येते.
थांब थांब, दोन मिनिटं थांब ना. दोन्ही साईडने सेम घ्यायचं नाही. थांब. हम्म, तुला तरी आलं का?
ते हे इकडून नाही जात होतं म्हणून नाही आलं.
आता परत तसं नाही, आता परत हे इकडनं असं. हे घे. हम्म, आता दोघींना हॅपी फ्रेंडशिप डे म्हणा दोघींनी एकमेकींना.
Friendship day.
अगं बाई.
मला येतं.
छोटं नाही झालं ते, तू नीट बांधत नाहीयेस.
मम्मा दुसरं दे ना.
अय येतं बांधायला, बांध.
पडतंय ते.
थांब थांब बघ. बस बास आरू, ते पझल्स उचलून ठेव, आपल्याला जायचंय आता.
चला मी कुक करते काहीतरी.
निया,
हा.
आरू पसारा काढायचा नाही.
माझ्या टेंट हाऊस मध्ये कोणाला यायचंय?
आपण कुठे आलोय सांग की.
आरू, मी याच्या मी भाभी, मी माझे फ्रेंड आणि मम्मीचे फ्रेंड आहे ना, त्यांच्या फ्लॅटवर आलोय.
हम्म.
बाय. माझं पण दे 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 नाही, माझ्याकडे कर दे. मी आहे बघ असं फिर फिर. दे दे दे. एक मिनिट, एक मिनिट, चांगलंच नाही होऊन गेलं. कट कर, कट.
काल होता फ्रेंडशिप डे.
मला पण पाहिजे.
पप्पा फ्रेंड आहेत बाळा तुझे.
नहीं नहीं, ट्वेल्व का भी नहीं बनाया। दिखाओ क्या? अरे यार, ये एक भी मतलब अपन ऐसा वीडियो नहीं बनाने वाला, तो दिखाओ कि नहीं दिखाओ? तुम लोग को लाइक सब्सक्राइब दोनों करना पड़ेगा, बेल आइकन को भी दबाना पड़ेगा, तो ही मैं दिखाऊंगा।
हात लावा ना तुम्ही, तिला बांधून लागू द्या नीट.
अभी यार दिखा।
माझ्या हातामध्ये. ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बांधा ना नीट. म्हणून बांध रे पप्पांना, तू पण हात लावून तो, तिला नाही बांधता येते व्यवस्थित.
त्यांनी फ्रेंडशिप यांना केला ना.
मी काढणार आहे.
बघ
तुला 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 कोणी बांधलं?
नियाने, आरूने. आरू, तू माऊकडनं मागून आणलं का की पप्पांना बांधायचं असं?
नाही, मी दुसरं आणलेलं, पण
हम्म, हम्म.
दादा बोला हे नको आणू, मी दुसरं देतो.
हम्म.
मी आत येते.
जायचं मला एक
ठीक आहे ठीक आहे, राहू द्या. तेवढं तर बांधलं ना. बघू,
मी तर महत्वाचं ते.
पोरांनी तुम्हाला फ्रेंड्स समजलंय त्यांचं.
फ्रेंड आहे ना पप्पा, आता तुम्ही आमच्यासोबत खेळणार, चला आता.
हो हो.
आता झुला बांधायला काय करताय? बाहेर काढता.
मी तो आरू मग हॅपी फ्रेंडशिप डे बोलली का त्यांना?
हॅपी फ्रेंडशिप डे पप्पा.
ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. आरूने मला मला देखील फ्रेंडशिप बँड बांधलाय, मीतला पण बांधलंय आणि तिच्या पप्पांना देखील बांधलंय.
क्रिकेट खेळा.
जर तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. बाय.